हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार्स Ayurmantra. पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी निरनिराळे डाएट टिप्स, वर्कआउट आणि डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगत असते आणि ऋतूनुसार त्यामध्ये योग्य तो बदल करावा हेही आवर्जून सांगत असते. आता उन्हाळा ऋतू सुरू झाला आहे, असे पदार्थ आपल्या आहारामध्ये घेणं गरजेचं आहे की ज्यामुळे पोटावरची चरबी तर कमी होईल परंतु उष्णता वाढणार नाही, उलट उष्णता कमी होईल. तर असाच एक जादुई पदार्थ, सुपरफूड आपण ज्याला म्हणता येईल, तर तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोणता आहे तो पदार्थ, किती मात्रेत तो घेतला म्हणजे आपल्याला फायदा होईल, किती दिवस घ्यावा आणि तो कशा प्रकारे त्याचा वापर करावा हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
छोटीशी
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल.
आज
सुपर फूड मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही अनेक वेळा फालुदामध्ये बघितलेलं असणार, म्हणून तर त्याला फालुदा बी असं देखील म्हटलं जातं. येस, तुम्ही बरोबर ओळखलेलं आहे, तर ते आहे सब्जा बी. तर सब्जा बी हे वजन कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहे आणि विशेष करून उन्हाळ्यामध्ये त्याचा आपण वापर करू शकतो, कारण ते शरीराला थंडावा देणारा आहे, उष्णतेचे विकार कमी करणारे आहे. सब्जा बीचा वजन कमी करण्यासाठी कसा वापर करायचा हे आपण जाणून घेणार आहोतच. त्याआधी त्यामध्ये असलेले गुणधर्म आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर सब्जा बी हे भरपूर जास्त न्यूट्रिएंट्सनी युक्त असतं, त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात प्रोटीन्स असतात, फायबर्स असतं, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह देखील भरपूर मात्रेत असतं. त्याचबरोबर त्यामध्ये व्हिटॅमिन ए, ई आणि के देखील भरपूर मात्रेत असतं. त्यात महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये ए एल ए नावाचं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतं, जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर.
आयुर्वेद आहे.
आयुर्वेदानुसार देखील सब्जा बीला खूप महत्त्व दिलेलं आहे. आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये खरपुष्पा, वनतुलसी या नावाने सब्जा बी ओळखल्या जातात. तर त्यामध्ये त्यांचे गुण म्हणजे ते मधुर, स्निग्ध आणि शीतवीर्य सांगितलेले आहेत. वात आणि पित्त दोष कमी करणारे, उष्णतेचे विकार कमी करणारे असे ग्रंथांमध्ये त्याचा उल्लेख आहे. त्यामुळे उष्णतेच्या निर्णय विकारांवर तुम्ही सब्जा बीचा वापर जरूर करू शकता.
पोटावरची
चरबी कमी होण्यासाठी सब्जा बी कसं काम करतं, जसं आधी सांगितलं की त्यामध्ये प्रोटीन्स आणि फायबर्स हे प्रचूर मात्रेत असतात आणि हे दोन्ही इन्ग्रेडियंट्स तुमची पोटावरची चरबी कमी होण्यासाठी खूप फायदेशीर असतात. तर ते कसं, एकतर फायबर्स जास्त असल्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम सुधारतं, बूस्ट होतं आणि चयापचय क्रिया एकदा सुधारली की वजन कमी करणं सोपं जातं. त्याचबरोबर फायबर्सचा असा फायदा होतो की तुमचं पोट बराच काळ भरलेलं राहतं, त्यामुळे इतर काही खाण्याचे क्रेविंग्स तुम्हाला होत नाहीत. त्याचबरोबर त्यामध्ये ए एल ए नावाचं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स देखील भरपूर मात्रेत असतं आणि याचा फायदा असा होतो की एक्स्ट्राचं फॅट जे आहे ते बर्न करण्याचं काम ते करतं आणि अतिरिक्त चरबी तुमच्या शरीरावर साठू देखील देत नाही. तर अशा प्रकारे हे सब्जा बी पोटावरची चरबी कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत.
परंतु त्याचा योग्य मात्रेत आणि योग्य पदार्थांबरोबरच सेवन केलं गेलं पाहिजे. आपण वेट लॉस जर्नीवर असतो आणि डाएट स्ट्रिक्टली फॉलो करत असतो, अशक्तपणा जाणवतो, त्याचबरोबर थकवा जाणवतो आणि चेहऱ्यावर देखील काहीसा निस्तेजपणा जाणवतो.
पाहिजे.
तर चेहऱ्यावर तेज आणण्यासाठी सब्जा बी खूप उपयुक्त आहेत, कारण त्यात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे तुमचा चेहरा ताजा तवाना दिसतो. सब्जा बी ह्या डिहायड्रेशन देखील होऊ देत नाहीत, त्यामुळे तुम्हाला थकवा जाणवत नाही. तर अशा प्रकारे हे सब्जा बी उपयुक्त आहेत आजारांवर, म्हणजे सतत जर तुम्हाला पित्त होत असेल, जळजळ होत असेल, उष्णतेचे इतर काही विकार असतील, त्याचबरोबर या दिवसांमध्ये खास करून काहींना लघवीला जळजळ होणे किंवा सतत लघवीला जावंसं वाटणे या तक्रारी होतात, तर हे सब्जा बी मूत्रल असल्यामुळे तुमचे हे मूत्रविकार देखील त्यामुळे कमी होतात आणि उष्णतेचे विकार देखील कमी होतात. म्हणजे विशेष करून तुमचे शुगर लेवल मेंटेन ठेवण्यासाठी आणि तुमचं बी पी कंट्रोल करण्यासाठी देखील सब्जा बी फायदेशीर असतात. त्यामुळे वजन कमी करण्याबरोबरच हे सर्व फायदे देखील एक्स्ट्राचे सब्जा बीमुळे आपल्याला होत असतात. सब्जा बी कसे दिसतात आणि त्याचा वापर कसा करायचा, तर सब्जा बी हे साधारण तिळापेक्षा छोट्या आकाराचे असतात, काळसर रंगाचे असतात. हे कधीही असेच खायचे नाही, नेहमी भिजवूनच त्याचा समावेश आपल्या आहारामध्ये करायचा. भिजवल्यानंतर ते तिप्पट आकाराने मोठे होतात. आधी सब्जा बी व्यवस्थित धुवून घ्यायचे चांगल्या पाण्याने आणि ते तुम्हाला भिजवायचे. आता हे इथे मी सब्जा बी भिजवून ठेवले होते. एक चमचा सब्जा बी व्यवस्थित धुवून घेतले आणि एक कपभर पाण्यामध्ये ते ठेवले. पंधरा मिनिटांनंतरच ते अशा रीतीने फुगून तयार झालेले आहेत. या फॉर्ममध्येच तुम्हाला त्याचं सेवन करायचं आहे. तर कधी करायचं, एक तर सकाळी उपाशी पोटी करू शकता, हे तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता किंवा त्यात मध देखील तुम्ही टाकू शकता, कोमट पाणी टाकायची गरज नाही. पण जर तुम्हाला ओव्हर इटिंगचा त्रास असेल, म्हणजे जेवायला बसल्यानंतर खूप जास्त खाल्लं जातं, तर अशा वेळी तुम्ही जेवणाआधी अर्धा तास अशा प्रकारे हे सब्जा बी मध्ये तुम्ही लिंबू टाकून तुम्ही घ्यायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला अतिरिक्त खाल्लं जाणार नाही आणि भूक तुमची मंदावेल. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही त्याचं सेवन करू शकता. वेळी देखील तुम्ही घेऊ शकता. दुपारच्या वेळेला विशेष करून हे जास्त फायदेशीर आहे, कारण शरीरामध्ये उष्णता वाढलेली असते आणि थंडावा देण्यासाठी सब्जा बी उपयुक्त आहेत. त्यामुळे निरनिराळ्या पदार्थांमध्ये टाकून ते तुम्ही घेऊ शकता, जसे की ताकामध्ये टाकून घेऊ शकता जेवणानंतर जर घेणार असाल तर, त्याचबरोबर दह्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता, नारळ पाणी आहे त्यामध्ये टाकून देखील सब्जा बी तुम्ही घेऊ शकता, कारण त्याला स्वतःची अशी विशेष चव नसते, त्यामुळे इतर पदार्थांसोबत तुम्ही घेऊ शकता. सरबत, ज्युसेस किंवा कुठल्याही गोड पदार्थांमध्ये टाकून घेऊ नका, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे, त्यामुळे शुगर आपण टोटली अवॉइड करतोय. आणि वेट लॉससाठी या प्रकारे एक तर जेवणाआधी घ्या, सकाळी उठल्यानंतर घ्या किंवा दिवसभरातून जेवल्यानंतर ताक, दही किंवा नारळ पाणी यामध्ये तुम्ही घेऊ शकता. कुठल्याही एकाच प्रकारे घ्या, सगळ्या प्रकारे जर घेतलं तर तुम्हाला माहिती आहे त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात, अति सर्वत्र वर्ज्य येतं. तर अशा प्रकारे साधारण दिवसभरामध्ये एकच चमचा सब्जा बी तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते जर लवकर वजन कमी करायचं असेल तर सलग पंधरा दिवस जेवणाआधी अर्धा तास या प्रमाणात तुम्हाला घ्यायचं आहे. बी कोणी घेऊ नये, विटॅमिन के त्यात भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे ज्यांना ब्लड थिनिंगचे मेडिसिन म्हणजे रक्त पातळ होण्याच्या गोळ्या काही जर सुरू असतील तर त्यांनी सब्जा बी अवॉइड करावं. दुसरं म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये सब्जा बी घेऊ नये आणि बाळाला दूध पाजताना म्हणजे बाळ सहा महिन्याचं होईपर्यंत तरी सब्जा बी घेऊ नये. लहान मुलांनी पंधरा वर्षाच्या खालील मुलांनी सब्जा बी घेऊ नये. प्रकारे सब्जा बी अतिशय गुणकारी आहे, त्याची योग्य ती माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर आजपासूनच सब्जा बीचा समावेश आपल्या आहारामध्ये करा आणि लवकरात लवकर पोटावरची चरबी आणि वजन कमी करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.